न्यूज सुपर वन, सत्याचा बुलंद आवाज.
अशाच ताज्या महत्त्वपूर्ण घडामोडी बघण्यासाठी सबस्क्राईब करा न्यूज सुपर वन.
वारसा हक्कातील जमिनीच्या वादातून श्रीरामपुरात कोट्यवधी रुपयांचा बोगस दस्त नोंदवून फसवणूक केल्याचा धक्कादायक प्रकार उघड झालाय. शहरातील कुंभार गल्ली परिसरातील शेतकरी दीपक लक्ष्मण डावखर यांनी आपल्या आई, बहिणी, मेहुणे तसेच शहरातील काही उद्योजकांविरुद्ध फसवणूक, बनावट दस्त नोंदणी आणि धमकवल्याप्रकरणी गुन्हा दाखल केला आहे. दीपक लक्ष्मण डावखर यांनी दिलेल्या फिर्यादीत म्हटले आहे की त्यांची श्रीरामपूर नगरपालिका हद्दीतील शेतजमीन वडील लक्ष्मण परशुराम डावखर यांच्या सन 2011 मधील मृत्यूपत्राद्वारे त्यांच्या नावावर झाली होती. या जमिनीचा 7/12 उतारा आणि मालकी नोंद आजही त्यांच्या नावावर आहे. तरीसुद्धा कुटुंबातील काही सदस्यांनी आणि बाहेरील उद्योजकाने संगनमत करून कोर्टाच्या स्थगिती आदेशाची पायमल्ली करत खोटा आपसमजुतीचा करार नोंदवला, असा गंभीर आरोप त्यांनी फिर्यादीत केलाय. डावखर यांनी स्पष्ट केले की त्यांची सख्खी आई सुशीलाबाई लक्ष्मण डावखर आणि बहिणी वैशाली शिवराम साठे, अर्चना भास्कर दिघे यांनी इतर काही नातेवाईक आणि उद्योजक शेख अंजुम परवेज मुसा अहमद, पत्नी शेख समीना अंजुम, मुलगा शेख अंजर अंजुम यांच्या संगनमताने व्यवहार केला. या व्यवहारात 1 कोटी रुपयांचा मोबदला देण्यात आला असल्याचा संशय त्यांनी व्यक्त केला. दिनांक 5 जानेवारी 2023 रोजी दुय्यम निबंधक कार्यालयात दस्त नोंदवताना त्यांची आणि बहीण मीना प्रभाकर खर्डे यांची कोणतीही सही किंवा संमती न घेता अपूर्ण वंशावळ दाखवून बोगस दस्त नोंदविण्यात आला. न्यायालयीन खटला सुरू असतानाही सब रजिस्ट्रार कार्यालयाने हा दस्त नोंदवला. ही अत्यंत गंभीर बाब असल्याचे त्यांनी म्हटलं आहे. यापूर्वी सन 2021-22 मध्ये विलास सासे आणि अनिल इंगळे यांच्याशी झालेल्या जमीन व्यवहारात ठरलेले धनादेश न वटल्याने व्यवहार अपूर्ण राहिला. मात्र त्याच जमिनीचा ताबा जबरदस्तीने घेण्यासाठी संबंधितांनी त्यांना धमकावले आणि मारहाण करण्याचा प्रयत्न केल्याचेही त्यांनी फिर्यादीत नमूद केले आहे. माझ्या मालकीची जमीन खोटी कागदपत्रे तयार करून विकली गेली. माझ्या आणि बहीण मीना खर्डे यांच्या संमतीशिवाय बनावट दस्त नोंदवून आमची फसवणूक करण्यात आली. सदर प्रकरणात वैशाली शिवराम साठे, अर्चना भास्कर दिघे, जनाबाई उर्फ बबई लक्ष्मण डावखर, सुशीलाबाई लक्ष्मण डावखर, अनिल माणिक इंगळे, विलास अशोक सासे, शेख अंजुम परवेज मुसा अहमद या 7 जणांविरुद्ध भारतीय न्याय संहिताप्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आला आहे. या फिर्यादीनंतर श्रीरामपूर शहर पोलिसांनी प्राथमिक तपास सुरू केला आहे. दस्त नोंदणी प्रक्रियेत सब रजिस्ट्रार कार्यालयाच्या भूमिकेवरही प्रश्नचिन्ह निर्माण झालंय.
या संपूर्ण प्रकरणी बोलताना अंजुम शेख म्हणाले की या प्रकरणाला राजकीय वास येत आहे. माझ्या संपूर्ण आयुष्यात मी कोणालाही साधी शिवी दिलेली नाही, तर जिवे मारण्याची धमकी देण्याचा प्रश्नच नाही.
जानेवारी 2023 मध्ये आपण लक्ष्मण डावकर
या माध्यमातून मला गोवण्याचा आणि माझी राजकीय कारकीर्द संपवण्याचा प्रयत्न असल्याचे मत माजी नगरसेवक अंजुम शेख यांनी व्यक्त केलं.
त्यांच्या बहिणीचा आईचा हिस्सा जो होता तो त्यांना मिळणार आहे, कारण त्यांचे वडील एक्सपायर झाल्यानंतर ती वडिलोपार्जित जमीन होती, ती बहिणीला पण मिळणार आहे आणि आईला पण मिळणार आहे.
या प्रकरणाबाबत त्यांच्या निवासस्थानी पत्रकारांशी संवाद साधताना ते बोलत होते की दीपक डावखर आणि मी चांगले मित्र आहोत. कालपर्यंत आम्ही बोलत होतो, परंतु माझ्याविरुद्ध त्यांनी फिर्याद दिल्याची माहिती समजल्यानंतर मी स्वतः police स्टेशनला गेलो.
कारण सुप्रीम कोर्टाचा वर्डिक्ट आहे का हिंदू समाजाच्या नियमाप्रमाणे कुठलीही प्रॉपर्टी वडिलांची असली तर वडील एक्सपायर झाल्यानंतर त्याच्यावर त्यांच्या मिसेसचा व मुलांचा मुलींचा अधिकार असतो.
मी अंतरिम जामिनासाठी अर्ज देखील केला. डावखर परिवाराचा सदर जमिनीबाबतचा वाद कोर्टात गेल्याने वडील गेल्यावर एकट्याचे नाव लावले म्हणून त्यांच्या बहिणींनी आक्षेप घेतला होता.
असं असताना देखील आपण ती जमीन त्यांच्या बहिणीकडून आणि आईंकडून हे म्युच्युअल ॲग्रीमेंट म्हणून एक ॲग्रीमेंट केला.
काही बाबींवर त्यांच्यात समझोता झाल्यानंतर त्यांच्या बहिणींनी जमीन विक्रीसाठी काढली.
आपण कुठल्या प्रकारचं खरेदीखत केलं नाही, साठेखत केलं नाही आणि म्युच्युअल अंडरस्टँडिंगमध्ये असं ठरलं का त्या जमिनीचा जेव्हा कधी कोर्टाकडून निकाल लागेल आणि ती जमीन त्या बहिणीला आणि आईला मिळेल तर ते अमुक या किमतीमध्ये आम्हाला देतील.
न्यायालयाची सर्व कागदपत्रे तपासून आम्ही रीतसर त्यांच्याशी व्यवहार केला. त्यासाठी 1 कोटी 50 लाख रुपये दिले. 5,30,000 रुपयांची स्टॅम्प ड्युटी आम्ही भरली. दिघे, साठे आणि डावखर यांच्या दोन्ही आया यांच्याशी सर्व कायदेशीर व्यवहार ऑन पेपर केलेला आहे.
त्यापोटी आम्ही त्यांना ऑफिशियली 1.5 कोटी रुपये दिले, 1.5 कोटी रुपये ऑफिशियली दिले.
तसेच अद्याप जागेचा ताबा आम्ही घेतलेला नाही, पूर्ण खरेदी झालेली नाही, फक्त फ्युचर ॲग्रीमेंट केलेला आहे.
त्यानंतर 5 लाख रुपयाचा स्टॅम्प भरला आणि तरी सर ते 2023 डॉक्युमेंट आहे.
यामध्ये कोणत्याही प्रकारची लपवाछपवी आम्ही केलेली नाही. न्यायालयाची फसवणूक करण्याचा तर विषयच नाही.
त्यानंतर त्याच्या जानेवारी 2023 मध्ये आपण दीपक लक्ष्मण डावकर यांच्या मिळकतीमधील त्यांच्या बहिणीचा आईचा हिस्सा जो होता जो त्यांना मिळणार आहे, कारण त्यांचे वडील एक्सपायर झाल्यानंतर ती वडिलोपार्जित जी जमीन होती ती बहिणीला पण मिळणार आहे आणि आईला पण मिळणार आहे. कारण सुप्रीम कोर्टाचा हा वर्डिक्ट आहे का हिंदू समाजाच्या नियमाप्रमाणे कुठलीही प्रॉपर्टी वडिलांची असली तर त्या वडील एक्सपायर झाल्यानंतर त्याच्यावर त्यांच्या मिसेसचा व मुलांचा मुलींचा अधिकार असतो. पण असं असताना देखील आपण ती जमीन त्यांच्या बहिणीकडून आणि आईंकडून हे समजुतीचा म्युच्युअल ॲग्रीमेंट म्हणून एक ॲग्रीमेंट केला. आपण कुठल्या प्रकारचं खरेदीखत केलं नाही, साठेखत केलं नाही आणि म्युच्युअल अंडरस्टँडिंग मध्ये असं ठरलं का त्या जमिनीचा जेव्हा कधी कोर्टाकडून निकाल लागेल आणि ती जमीन त्या बहिणीला आणि आईला मिळेल तर ते अमुक या किमतीमध्ये आम्हाला देतील. त्यापोटी आम्ही त्यांना ऑफिशियली 1.5 कोटी रुपये दिले, 1.5 कोटी रुपये ऑफिशियली दिले. त्यानंतर 5 लाख रुपयाचा स्टॅम्प भरला आणि तरी सर ते 2023चं डॉक्युमेंट आहे. पण त्यानंतर त्याच्यामध्ये कुठल्याही प्रकारची फसवणूक कोणाची झाली नाही, कारण डॉक्युमेंटला प्रत्येक पेपर जोडलेला आहे आणि त्या पेपर जोडत असताना कोर्टाची ऑर्डर पण जोडलेली आहे. हे करत असताना आपण कोणाची फसवणूक केली नाही, कोणाला दमबाटी केली नाही, कोणाला शिवी दिली नाही. परंतु त्यावेळेचा अर्ज त्यांनी आता या वेळेस केला आणि त्याच्यावर क्रिमिनल केसेस त्याच्यात लावण्यात आले का भो किडनॅपिंग करायला लावली आणि दमदाटी केली, तर असला कुठलाही प्रकार झाला नव्हता. आणि आपल्याला न्यायपालिकेवर, या भारताच्या संविधानावर पूर्णपणे विश्वास आहे आणि निश्चितपणे आपल्याला ते न्याय मिळाला, आपल्याला इंटरिम जामीन मिळाली आणि आपण परमनंट जामीन पण घेणार आहोत. आणि याचं दूधचं दूध पाणीचं पाणी लवकरच होईल. ज्यांनी कोणी आपल्यावर खोटे आरोप केले असतील आपण निश्चित रूपाने त्याचा पण त्यांच्याकडून आपण जाब विचारणार आहोत. आणि पुढचं आता या सगळ्या पालिकाच्या निवडणूक असतील त्याच्या संदर्भात आत्ताच हा प्रकरण का काढण्यात आला याच्याबद्दल मला संशय करता आहे. आणि हे करत असताना आत्ताच या प्रकरणाला हवा देण्यात आली, याच्या मागे राजकीय काहीतरी द्वेष म्हणून राजकीय वास मला येतो, इतकंच मला सांगायचं.
सदरचे प्रकरण हे दिवाणी न्यायालयाशी संबंधित असताना त्याला फौजदारी स्वरूप देण्यात आले. तसेच तक्रार दाखल झाल्यानंतर FIR नोंदण्यापूर्वी कोणत्याही प्रकारची चौकशी पोलिसांनी केलेली नाही. मला माहीत झाल्यानंतर मी स्वतः police स्टेशनला गेलो. या संपूर्ण प्रकरणाला राजकीय वास येत आहे. या माध्यमातून मला गोवण्याचा आणि माझी राजकीय कारकीर्द संपवण्याचा प्रयत्न केला गेला असल्याचे स्पष्ट दिसत आहे. परंतु न्यायदेवतेवर माझा पूर्ण विश्वास आहे. त्यामुळे पुढची लढाई आपण कायदेशीर लढणार आहोत. सध्या 14 तारखेपर्यंत अंतरिम जामीन न्यायालयाने दिला आहे, असेही अंजुम शेख यांनी सांगितले. police स्टेशनमधून घरी आल्यानंतर आमदार हेमंत ओगले, काँग्रेसचे जिल्हाध्यक्ष सचिन गुजर, माजी उपनगराध्यक्ष करण ससाने, मुजफ्फर शेख यांच्यासह शेकडो कार्यकर्ते त्यांच्या घरी पोहोचले. त्या ठिकाणी एक सभा होऊन झाल्या प्रकरणाबाबत चर्चा करण्यात आली आहे. न्यूज सुपर वन साठी दीपक कदम, shrirampur.